एक लग्न प्रेमकहाणी भाग बेचाळीस. दुसऱ्या दिवशी अवनीच्या आधीच सिद्धार्थला जाग येते. सिद्धार्थ बघतो तर अवनी त्याला घट्ट मिठी मारून झोपलेली होती. सिद्धार्थचे लक्ष घड्याळामध्ये जाते तर सकाळचे आठ वाजलेले होते. बेबी, आठ वाजलेले आहेत, उठ ना गं. सिद्धार्थ अवनीला उठवण्याचा प्रयत्न करत बोलतो. हम्म. अवनी एवढंच बोलते आणि परत सिद्धार्थला मिठी मारून झोपते. अवनीचे हे वागणे बघून खरं तर सिद्धार्थला हसू येत होतं. तो हसतच प्रेमाने अवनीच्या केसांवरून हात फिरवतो आणि परत तिला उठवण्याचा प्रयत्न करत बोलतो, अवनी उठतेस ना गं, आपल्याला खाली जायला उशीर झाला तर सगळेजण परत आपल्याला चिडवतील. चल बरं पटकन उठ. हम्म, दोन मिनिट थांबा, अवनी झोपेतच बोलते. तेच इकडे बाहेरून निशा जोरजोरात सिद्धार्थ आणि अवनीला या दोघांनाही आवाज देत होती. भाई, भाई, वहिनी, वहिनी, उठला आहात की नाही तुम्ही? निशाच्या आवाजाने आता मात्र अवनी दचकून उठते. अ अहो अ अहो, निशू आपल्याला बाहेरून आवाज देत आहे का? तुम्ही ऐकला का निशूचा आवाज? हो ऐकला, सिद्धार्थ हसत बोलतो. अहो तुम्ही मला मग आधीच उठवायचे नाहीत का? किती वाजले? अवनी घाई गडबड करतच पटकन तिचा मोबाईल हातामध्ये घेते आणि मोबाईलमध्ये किती वाजलेले आहेत ते बघते तर सकाळचे सव्वा आठ वाजून गेलेले होते. सव्वा आठ वाजलेले आहेत, उशीर झालेला आहे हे बघून अवनी घाबरत बोलते, सव्वा आठ वाजलेले आहेत आणि आपण अजूनही बेडवरतीच आहोत. तुम्ही मला आधी का नाही उठवलं? तुम्ही उठला होता ना आधी, मग मला का उठवाय उठवलं नाही? हे बरं आहे तुझं अवनी, किती उशीर झाले मी तुला आवाज देत आहे तर फक्त दोन मिनिट दोन मिनिट म्हणून परत मला मिठी मारून झोपतेस आणि मलाच वरती ओरडतेस. जाऊ दे, तुमच्याशी ना बोलण्यात काहीच अर्थ नाही. उठायला खूप उशीर झालेला आहे, सगळं काही तुमच्यामुळे होत आहे. अवनी चिडचिड करत बोलते आणि बेडवरून उठू लागते. वहिनी, भाई, अजूनही तुम्ही झोपलेला आहात का? निशा आणखीन एकदा बाहेरून दोघांनाही आवाज देते. निशू थोडा वेळ थांब, इतक्या सकाळी सकाळी काय काम आहे तुझं? सिद्धार्थ आतूनच निशाला बोलतो. तेच बाहेरून निशा बोलते, अरे भाई आधी दरवाजा तरी ओपन कर. हो हो आलो, एक मिनिट आलोच, सिद्धार्थ बोलतो आणि दरवाजा ओपन करायला जाऊ लागतो. सिद्धार्थ बाहेर जात आहे हे बघून अवनी पटकन सिद्धार्थचा हात पकडते. अहो हे काय तुम्ही करताय? काय करतोय म्हणजे? निशू बाहेरून आपल्याला किती उशीर आवाज देत आहे तुला ऐकू येत आहे ना? दरवाजा उघडायला नको का?
अहो आता मी तुमचं काय करू मला ना खरंच समजत नाही. आधी स्वतःकडे बघा, शर्ट तरी घाला ना, असेच बाहेर निघालेला आहात का? अवनी, यात काय आहे, मी जास्तीत जास्त शर्टलेसच असतो. अहो मी म्हणते ना, म्हणून शर्ट घाला आणि मग बाहेर दरवाजा ओपन करायला जावा. स्वतःचे डोकं नका चालवू, जे करा बोलले ना तेच करा. ओके ओके घालतो. सिद्धार्थ टी शर्ट घालतो आणि टी शर्ट घालतच दरवाजा उघडतो. तोपर्यंत तिकडे अवनीसुद्धा तिची साडी नीट करते. दरवाजा उघडताच निशा पटकन आतमध्ये येते. अरे वा भाई, रूम तर काय सुंदर सजवलेली आहे. पण भाई ही रूम तू कधी सजवलीस रे? माझी तर तू अजिबात हेल्प घेतली नाहीस आणि ही रूम एवढी सजवलेली आहे मला अजिबात माहिती नव्हते. आणि हे कधी केलीस रे भाई तू? आपण तर काल रात्री कितीतरी उशीरपर्यंत पार्टीमध्येच होतो, मग तू रूम कधी सजवलीस? निशू, तू या गोष्टी बघण्यासाठी माझ्या रूममध्ये आलेली आहेस का? तुझे काय काम होते म्हणून तू इतक्या सकाळी सकाळी या रूममध्ये आलेली आहेस, मला आधी समजेल का? सिद्धार्थ निशाकडे बघून बोलतो. तेच सिद्धार्थचे बोलणे ऐकून निशा बोलते, वा भाई वा, आता बायको आलेली आहे त्यामुळे लगेचच तू मला विसरलास का? तुम्हा दोघांनाही डिस्टर्ब होत होते म्हणून तू दरवाजा ओपन करायला एवढा उशीर लावलास ना? भाई काय करत होतास तू इतका उशीर म्हणून तू पटकन दरवाजा ओपन केला नाहीस? निशू, लहान आहेस ना, पण जास्त बोलायला शिकलेली आहेस बघ तू. सिद्धार्थ रागाने बोलतो. भाई यार ते सगळं जाऊ दे, मला सांग ना ही रूम कधी तू सजवलेली आहेस? मला तर अजिबात तू कल्पनासुद्धा दिली नाहीस. मला काहीतरी सांगायचे ना, मी तुला भारी भारी आयडियाज दिल्या असत्या. तुमची ही रोमॅन्टिक नाईट आणखीन जास्त मी रोमॅन्टिक बनवली असती. निशा बोलतच अवनीच्या जवळ येते. वहिनी. निशा अवनीच्या खांद्याला तिच्या खांद्याने धक्का देते आणि बोलते, काय मग वहिनी, कशी झाली कालची रात्र, म्हणजे तुमची रोमॅन्टिक नाईट? निशू, तू खूपच बोलायला लागलेली आहेस असं नाही का गं वाटत तुला? मॉम डॅडला सांगू का मी? सिद्धार्थ रागाने बोलतो. भाई, मॉम डॅडला सांगण्याची तू मला धमकी नको देऊस. आणि काय सांगणार आहेस तू मॉम डॅडला की तू काल रात्री रोमॅन्टिक नाईटसाठी एवढी छान रूम सजवलीस? त्यापेक्षा मीच मॉम डॅडला बघायलाच बोलवते ना, त्यांनासुद्धा आवडेल हे सगळं काही बघायला. निशा बोलते. निशाचे बोलणे ऐकून सिद्धार्थ पटकन निशाच्या जवळ येतो. निशू, तू ना. सिद्धार्थ निशाच्या पाठीमागे जाऊ लागतो. निशा घाबरतच अवनीच्या अवतीभोवती राऊंड मारू लागते. वहिनी, अगं वहिनी, वहिनी सांग ना गं भाईला, असा कसा करतो गं तो मला, सारखं असंच माझ्या पाठीमागे लागलेला असतो. वहिनी वहिनी सांग ना गं तू तुझ्या नवऱ्याला. अहो अहो थांबा तुम्ही, तुम्ही तरी मोठे आहात ना, ऐका ना, जाऊ दे ना. अजिबात नाही, हिची ना जीभ खूपच चुरूचुरू चाललेली आहे, हिला दाखवतोच. सॉरी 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 भाई. निशा अवनीच्या मागे लपत बोलते. बरं सांग, तुझे काय काम होते इथे? तू का सकाळी सकाळी इथे आलेली आहेस? आणि चक्क मॅडम तुम्ही आज इतक्या लवकर का उठलेला आहात? सिद्धार्थ निशाकडे बघत बोलतो. तेच इकडे निशा बोलते, हो तुमच्यासारखे मी निवांत नसते ना, मला कॉलेजला जायचं आहे. अच्छा, कॉलेजला जायचं आहे, मग इथे आमच्या रूममध्ये काय काम आहे? बघितलीस वहिनी, आता मी तुमच्या रूममध्ये सुद्धा यायचं नाही का गं? लगेच हा भाई मला जाब विचारत असतो. निशू, असं काही नाही गं, तू कधीही आमच्या रूममध्ये येऊ शकतेस, अवनी बोलते. बघ भाई, वहिनीने मला आता कधीही तुमच्या रूममध्ये यायची परमिशन दिलेली आहे, त्यामुळे आता तू मला काहीही बोलू शकत नाहीस, ओके? ते सगळं जाऊ दे, तुझे एवढ्या सकाळी सकाळी आमच्या रूममध्ये काय काम होते सांगशील का? मगासपासून मी तुला एकच क्वेश्चन विचारत आहे आणि तू फक्त फालतूची बडबड करत आहेस. मेन पॉईंट बोल ना, तुझं काय काम आहे? अरे भाई, आज रात्री मी शॉपिंगला जाणार आहे, मग मी वहिनीला शॉपिंगला घेऊन जाऊ का? वहिनी चल ना, आपण मग दोघी शॉपिंगला जाऊया. निशू, परवा तर तू शॉपिंग केली होतीस ना, मग आज आणखी शॉपिंग का करायची आहे तुला? सिध्दार्थ निशाकडे बघत बोलतो. तेच सिद्धार्थचे बोलणे ऐकून निशा बोलते, अरे भाई, मी परवा शॉपिंग केली होती रे, पण मला आज आणखीन शॉपिंगला जायचं आहे. माझ्याकडे ड्रेसेसच नाहीत रे. कॉलेजला जाताना ना सारखे तेच तेच डबल डबल ड्रेस घालून खूप घालू वाटत नाहीत, कंटाळा येतो. वेगवेगळं काहीतरी घालायला हवं ना. अवनी, बघितलेस का तू हिचे नखरे? जिथे जाईल तिथे शॉपिंग करत असते. पूर्ण रूम फक्त कपड्यांनीच भरलेली आहे आणि किती ड्रेसेस हवे आहेत गं तुला? सिध्दार्थ रागाने निशाकडे बघत बोलतो. भाई, आम्ही मुलींचं ना तुला नाही समजणार. वहिनी, आज रात्री तू येशील का माझ्याबरोबर शॉपिंगसाठी? अजिबात नाही, वहिनी तुझ्यासोबत शॉपिंगला येणार नाही. का, तुमचा काही वेगळा प्लॅन वगैरे आहे का? निशा हसत विचारते. हो आहे, सिध्दार्थ बोलतो. काय आहे मला सुद्धा सांग ना. अजिबात नाही, मी का तुला सांगू? यार भाई, असा का करतोस तू? सांग ना, कुठे बाहेर जाणार आहात का तुम्ही दोघेजण? नाही. मग घरी काही करणार आहात का? नाही. मग? निशू, आज अवनी माझ्यासोबत ऑफिसला येणार आहे, त्यामुळे आम्हाला तुझ्यासोबत शॉपिंगला यायला जमणार नाही, समजलं तुला? सिध्दार्थ बोलतो. सिद्धार्थचे बोलणे ऐकून निशा नाराज होते आणि बोलते, भाई हे काय रे, काल तर वहिनी आपल्या घरी आलेली आहे आणि आज लगेचच तू वहिनीला ऑफिसमध्ये घेऊन जाणार आहेस? हो, ती खूप वेल एज्युकेटेड आहे, त्यामुळे तिने घरात वेळ घालवावा, उगीच टाईमपास करावा तुझ्यासारखा, असं मला अजिबात वाटत नाही. यार पण भाई, आज फक्त राहू दे ना, नंतर वहिनी तुझ्यासोबत ऑफिसमध्ये येईलच ना, नंतर तू वहिनीला ऑफिसमध्ये घेऊन जा ना. अजिबात नाही निशू, आधीच खूप दिवसांचा गॅप पडलेला आहे, ऑफिसकडे दुर्लक्ष होत आहे, त्यामुळे आम्हाला ऑफिसला जायला हवे. निशू सॉरी, तू दुसऱ्या कोणातरी शॉपिंगसाठी घेऊन जा ना, किंवा संडेला आपण सगळेजण शॉपिंगसाठी जा जाऊया, चालेल? नक्की ना भाई? हो नक्की, I promise. आपण सगळेजण संडेला जाऊया. असाही आपण सगळे फॅमिली कुठे बाहेर गेलोच नाही ना, कित्येक दिवस प्रत्येकजण स्वतःच्या कामामध्येच होते.
नाही बाई, सगळेजण निवांत होते, पण तूच ना तुझ्या विश्वात होतास. आता कुठे वहिनी आलेली आहे म्हणून तू आता हसत खेळत आहेस असं दिसत आहे आम्हाला, नाहीतर कालपर्यंत तू कसा होतास ना हे मला चांगलंच माहिती आहे. वहिनी तुला सांगू का, भाई चार चार दिवस घरीच येत नव्हता, कायम भाई फक्त तुझ्या आठवणीमध्येच असायचा. झाले झाले बोलून तुझे झाले ना, आता कॉलेजला जायची तयारी करशील का आता? हो हो जाते मी, एवढी काही घाई करत असतो. असे सारखे सारखे तुला माझ्या डोक्यामध्ये तू का रे कटकट लावत असतोस? वहिनी जाते हो मी. आणि या भाईच्या नादाला वहिनी तू अजिबात लागू नकोस बरं का, नाहीतर आता तुझंसुद्धा डोकं हा भाई फिरवेल. निशा हसतच बोलते आणि तिथून निघून जाते. बघितलेस बघितलेस कशी बोलत असते ही, घरच्या सगळ्यांनी हिला ना डोक्यावरती चढवून ठेवलेलं आहे. सिद्धार्थ रागात बोलतो. अहो जाऊ द्या ना, अजून ती लहान आहे तरीही खूप समंजस आहे. हो का, आता लगेच नंदेची बाजू घेऊ नकोस. अवनी आज ऑफिसला तू येणार आहेस ना, म्हणजे तुझी तशी इच्छा आहे ना, का तुलासुद्धा निशासारखे वाटते आज घरी राहावे? अहो नाही नाही, मी तयार आहे, मी येणार आहे ऑफिसला. ओके पटकन आवर मग, आपल्याला ऑफिसला जायला हवं, किती दिवस झाले ऑफिसकडे दुर्लक्ष झालेले आहे. सिद्धार्थ एवढे बोलून त्याची आवरू लागतो. अवनीसुद्धा पटकन त्याची आवरू लागते. दोघेही आवरतात आणि खाली येतात. हे काय सिद्धार्थ, तू अवनीला ऑफिसला घेऊन जात आहेस? सिद्धार्थची मॉम विचारते. हो मॉम, सिद्धार्थ बोलतो. अरे सिद्धार्थ, आज तरी बहिणीला घ अवनीला घरी राहू दे ना, सारखे काय काम काम असते. अवनी घरी राहून काय करणार आहे, ऑफिसमध्ये आली तर तिचाच दिवस नीट जाईल. आणि खरंच ऑफिसकडे आता दुर्लक्ष झालेले आहे, कामेसुद्धा खूप वाढलेली आहेत, खूप सारे प्रोजेक्ट पेंडिंग राहिलेले आहेत आणि त्या प्रोजेक्टवरती लवकरात लवकर कामसुद्धा सुरू करायचं आहे. सिद्धार्थ, आपल्या कंपनीमध्ये खूप सारे एम्प्लॉईज आहेत ना, सगळेजण त्यांचे कामं करत असतात, तू नको एवढी काळजी करत जाऊ. सिद्धार्थाचे डॅड बोलतात. डॅड, एम्प्लॉईज काम करत असतात, पण मलासुद्धा माझी कामं करायला हवीत ना, मला दुर्लक्ष करून चालणार नाही. सिद्धार्थ, मला हीच तुझी गोष्ट खूप आवडते बघ, तू कायम तुझ्या पर्सनल गोष्टी आणि प्रोफेशनल गोष्टी एकमेकांपासून लांब ठेवतोस. मला वाटले होते तुम्ही दोघेजण बाहेर फिरायला जाल, एन्जॉय कराल, दोघेही किती दिवसातून एकत्र आलेला आहात, पण तसे काहीच दिसत नाही. तू तर अवनीला चक्क फिरायला घेऊन न जाण्यापेक्षा ऑफिसला घेऊन जात आहेस. हो डॅड, कारण खरंच खूप कामे पेंडिंग आहेत, त्यामुळे आम्हाला ऑफिसला जायला हवं. ओके ओके, जावा तुम्ही. अरे पण तुम्ही दोघेही नाश्ता करून जावा बरं का, त्याशिवाय मी तुम्हाला बाहेर जाऊ देणार नाही. सिद्धार्थची मॉम बोलते. आणि अवनी, दोघांचाही टिफिन मी तुम्हाला देते, दोघेही एकत्रच ऑफिसमध्ये लंच करता. सगळेजण एकत्र डायनिंग टेबलवरती नाश्ता करण्यासाठी बसलेले होते.
अवनी, एका बाजूने खरं तर खूप छान झाले बघ. आता सिद्धार्थवरती नजर ठेवायला तू ऑफिसमध्ये असणार आहेस, त्याच्यासोबत तू काम करणार, म्हणून बरं झालं. नाहीतर तुला माहिती आहे का, सिद्धार्थ कधीच कामाव्यतिरिक्त दुसरीकडे अजिबात लक्ष देत नाही आणि स्वतःच्या खाण्यापिण्याकडे तर अजिबात तो लक्ष देत नाही. आता तू कायम त्याच्याजवळ असलीस तर मला अजिबात त्याची काळजी नसणार बघ. त्याच्या खाण्यापिण्याकडे तू अगदी नीट लक्ष देशील याची मला खात्री आहे, आजी बोलतात. हो आई, तुम्ही करेक्ट बोललात. मलासुद्धा अवनी आल्यानंतर सिद्धार्थची काळजी मिटलेली आहे. नाहीतर हा एकदा ऑफिसला गेला की कामामध्ये इतका गुंतून जातो की त्याला कसलेही भानच राहत नाही. आजी, मॉम, आता तुम्ही कसलेही टेन्शन घेऊ नका. वहिनी आलेली आहे ना, वहिनी भाईची एकदम छान काळजी घेईल, निशा हसत बोलते. अवनी, झाले का? आपल्याला उशीर होत आहे. सिद्धार्थ दोन घास खातो आणि पटकन त्याची बॅग उचलून घाई गडबडीत बोलतो. सिद्धार्थ, इतकी काय घाई आहे, थोडे सावकाश खाना, कंपनी तुझी आहे, लेट गेले तरी चालते. मॉम, कंपनी जरी माझी असली तरी मी टायमिंग पाळणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे ना. योग्य वेळेवरती योग्य ती कामं करणंसुद्धा गरजेचं आहे, नाहीतर एम्प्लॉईसुद्धा हलगर्जीपणा करतात. एवढं बोलून सिद्धार्थ पटकन तिथून निघून जातो आणि अवनीसुद्धा पटकन तिची पर्स उचलते आणि तीसुद्धा पटकन सिद्धार्थच्या मागे मागे जाऊ लागते. तेवढ्यात अवनीला घाई गडबडीमध्ये बघून सिद्धार्थची मॉम बोलते, अगं अवनी थांब, टिफिन तरी घे. हा हो आई, विसरलेच मी, अवनी बोलते आणि पटकन टिफिन घेते आणि तीसुद्धा पळतच सिद्धार्थच्या पाठीमागे जाते. वा, सिद्धार्थमुळे ऑफिसमध्ये आपल्या अवनीचे खूप हाल होणार आहेत बरं का, सारखं तिला हा असंच पळवणार आहे, आजी डोक्याला हात लावतच अवनीची अशी अवस्था बघून बोलतात. सिद्धार्थला एवढी घाई झालेली होती की तो त्याच्या स्पीडमध्ये बाहेर जातो. सिद्धार्थ बाहेर गेल्याबरोबरच त्याची गाडी त्याच्यासमोर उभी राहते. ड्रायव्हर उतरतो आणि सिद्धार्थसाठी गाडीच्या पाठीमागचा दरवाजा ओपन करतो आणि सिद्धार्थ पटकन आतमध्ये जाऊन बसतो. तेवढ्यात अवनीसुद्धा पळत येते आणि सिद्धार्थच्या बाजूला बसते. ड्रायव्हर मागचा दरवाजा बंद करतो आणि तोसुद्धा ड्रायव्हिंग सीटवरती बसतो. सिद्धार्थ आणि अवनी गाडीमध्ये बसल्या बसल्या दो गाडी स्टार्ट होते. सिद्धार्थ गाडीमध्ये बसल्या बसल्या लॅपटॉप ओपन करतो आणि त्याची बोटे सराईतपणे लॅपटॉपमध्ये फिरवू लागतो. काय माणूस आहे हा, इथे सुद्धा काम, अवनी नाक मुरडतच बोलते आणि बाहेर बघू लागते. दोघेही ऑफिसजवळ पोहोचतात. ड्रायव्हर परत त्याच्या सीटवरून उतरतो आणि सिद्धार्थच्या बाजूचा दरवाजा ओपन करतो. सिद्धार्थ पटकन लॅपटॉप बॅगमध्ये ठेवतो आणि तोसुद्धा बाहेर उतरतो. अवनीसुद्धा पटकन सिद्धार्थच्या मागे मागे उतरते आणि त्याच्यासोबत चालू लागते. सिद्धार्थ आणि अवनी ऑफिसमध्ये पोहोचतात. प्रत्येकजण good morning sir, good morning ma'am असं दोघांनाही विश करत होते. पण इकडे मात्र सिद्धार्थ कोणाकडेही लक्ष देत नव्हता किंवा कोणालाही विश करत नव्हता. तो कोणाला काहीच न बोलता, अजिबात कोणाकडे न बघता सरळ त्याच्या केबिनमध्ये निघून जातो.
सगळे एम्प्लॉईज आज अवनीलासुद्धा खूप रिस्पेक्ट देत होते, कारण कालच सगळ्यांना समजलेले होते की अवनी ही सिद्धार्थची बायको आहे. ऑफिसमध्ये काही मुली तर अवनीवरती चिडलेल्याच होत्या, कारण अवनी सिद्धार्थची बायको असेल याची कल्पना कोणालाच नव्हती. प्रत्येक मुलीचा क्रश हा त्यांचा बॉस म्हणजे सिद्धार्थ होता. ऑफिसमध्ये प्रत्येक मुलगी सिद्धार्थवरती लाईन मारायची. आपला हिरो होताच तसा. अवनीसुद्धा काही जास्त न बोलता तिच्या टेबलवरती जाऊन बसते. तेवढ्यात ऑफिसमधला एक पिऊन अवनीच्या जवळ येतो. Good morning ma'am. Ma'am, तुम्हाला सरांनी केबिनमध्ये बोलवलेलं आहे. ओके, येते मी, अवनी बोलते आणि उठून सिद्धार्थच्या केबिनमध्ये जाते. May I come in sir? Avani दरवाजा ओपन करून बोलते. Yes, come in, Siddharth बोलतो. सर, तुम्ही मला बोलवले? अवनी, तू आता या कंपनीची मालकीण आहेस, त्यामुळे इथून पुढे तू बाहेरच्या केबिनमध्ये अजिबात बसायचं नाहीस. इथून पुढे तुझी जागासुद्धा याच केबिनमध्ये असेल, समजले? अहो पण. अवनी, मला कारणं नको आहेत. तुझे जे काही सामान असेल ते पटकन इथे शिफ्ट कर आणि इथून पुढे तू इथेच बसून काम करायचे आहे, समजले का तुला? आणि आता तू इथून पुढे तू माझी पर्सनल सेक्रेटरी असशील आणि कायम तू माझ्यासोबतच असशील. अहो पण. अवनी, मी तुला किती वेळा सांगितलेले आहे, मला कारणं नको आहेत. कामं खूप पेंडिंग आहे. तू पटकन तुझं सामान घेऊन इथे माझ्या केबिनमध्ये ये आणि माझ्या बाजूला बस. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी पटकन बाहेर जाते आणि तिचे सामान घेऊन केबिनमध्ये येते. सिद्धार्थची केबिन आता पूर्णपणे चेंज झालेली होती. टेबल मोठा होता, दोघांनाही नीट बसता येतील असा दोन चेअर होत्या. तिच्यासमोर तिच्या नावाची नेमप्लेट होती आणि सिद्धार्थच्या चेअरच्या समोर सिद्धार्थच्या नावाची नेमप्लेट होती. अवनीचे लक्ष नेमप्लेटकडे जाते तर त्यावरती मिस अवनी सिद्धार्थ देशमुख असं लिहिलेलं होतं. ते बघून कुठेतरी अवनीच्या मनाला सुद्धा खूप छान वाटत होतं. Hello Mister and Missus Deshmukh. हा आवाज ऐकून दोघेही केबिनच्या मेन दरवाजाकडे बघतात आणि त्या व्यक्तीला बघून अवनी पटकन उठते आणि जयला मिठी मारते. जय तिथे आलेला होता. दादा, तू इथे? हो का, यायचं नाही का मी इथे? नाही रे दादा, असं काही नाही, ये ना, अवनी बोलते. ते जयला आलेलं बघून सिद्धार्थसुद्धा उठतो आणि हसत बोलतो, अरे जय बस ना, बोल काय म्हणतोयस? काही नाही रे सिद्धार्थ, ते मी दिल्लीच्या प्रोजेक्टवरती थोडंसं बोलायचं होतं म्हणून मी इथे आलेलो होतो. पण मला काय माहिती इथे माझी बहिणाबाईसुद्धा मला भेटणार आहे. आणि हे काय बघतोय मी, दोघे एकाच केबिनमध्ये? अरे वा. जय, आता मिस अवनी ही माझी वाईफ आहे, त्यामुळे मी सुद्धा या कंपनीची मालकीण आहे, त्यामुळे तिने बाहेर बसावे हे तिला शोभत नाही. Siddharth, I really proud of you. तू अवनीच्या कायम सोबत आहेस, तू असं काही करशील याची मला अजिबात कल्पना नव्हती.
जय, आजपर्यंत मी खूप चुका केल्या आणि त्या सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. आजपर्यंत अवनी इथे फक्त एक साधी एम्प्लॉई म्हणून काम करत होती. आमच्या दोघांचे लग्न झालेले असूनसुद्धा तिने कधीच कुणाला आमच्या नात्याबद्दल सांगितले नाही किंवा कधीच ती इथे या ऑफिसची मालकीण आहे असं सुद्धा तिने आत्तापर्यंत दाखवून दिलं नाही. ती साधी एम्प्लॉई म्हणून फक्त इथे काम करत होती. पण आता नाही, आता तीसुद्धा या कंपनीची मालकीण आहे. त्यामुळे तीसुद्धा इथेच माझ्या बाजूला बसून काम करेल. जेवढे अधिकार माझे आहेत तेवढेच अधिकार, रिस्पॉन्सिबिलिटी सगळे काही अवनीच्या जवळसुद्धा असतील. सिध्दार्थ, आता मी तर काय बोलू यावरती. तू माझ्या बहिणीला खूप खुश ठेवशील याची मला पूर्णपणे खात्री आहे. सिध्दार्थ आणि जय बोलत होते तेवढ्यात अवनी थोड्या रागाने बोलते, मिस्टर भोसले आणि मिस्टर देशमुख, हे ऑफिस आहे, इथे पर्सनल गोष्टी बोलायच्या असतात, एवढंसुद्धा तुम्हाला समजत नाही का? अवनीचे बोलणे ऐकून सिध्दार्थ आणि जय हसू लागतात. सॉरी सॉरी मॅम, सिध्दार्थ बोलतो. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनीसुद्धा हसू लागते. बराच वेळ जय, सिध्दार्थ आणि अवनी एका प्रोजेक्टवरती चर्चा करतात आणि जय दोघांनाही भेटून तिथून निघून जातो. अवनी लॅपटॉपमध्ये तिचे काम करत होती. तेवढ्यात तिच्या खांद्यावरती कसला तरी तिला स्पर्श जाणवतो, म्हणून तिचे लक्ष बाजूला जाते. तर सिध्दार्थ तिच्या मागे उभा राहून त्याचे दोन्ही हात अवनीच्या खांद्यावरती ठेवून उभा होता. अहो, काय झालं? नाही, काही नाही, असंच. काहीतरी कारण असेल ना? अवनी, आत्तापर्यंत ना मी तुला चोरून चोरून बघत होतो. म्हणजे? अवनी काहीच न समजल्यासारखं विचारते. अगं म्हणजे तू तुझ्या केबिनमध्ये होतीस ना, तेव्हा इथे मी माझ्या केबिनमध्ये बसून मी तुला C C T V footage लावलेले होते. त्यामध्ये तू काय करतेस, कोणाशी बोलतेस या सगळ्यांवरती माझी नजर होती. काय? अवनी आश्चर्याने बोलते. हो अवनी, तुला बघितल्याशिवाय ना मला अजिबात जमत नव्हतं बघ. आणि तुला मी केबिनमध्ये बोलवले तर तू माझ्याशी कशा पद्धतीने बोलायचे ते तुला आठवतंय ना? अहो सॉरी, परिस्थितीच अशी होती की. It's okay baby, पण आता बघ, आता मी तुला हवं तेवढं बघू शकतो. आता कायम तू माझ्यासोबत असणार आहेस. हो का? पण मिस्टर देशमुख, तुम्ही हे विसरू नका की आपण इथे काम करण्यासाठी आलेलो आहोत. तुमचा हा जो रोमांस आहे ना तो घरी ठेवून येत जावा. नाही ना जमत, माझी बायको एवढी गोड आहे, तिला बघून कंट्रोल नाही ना होत. अहो काही काय बोलताय, आपण ऑफिसमध्ये आहोत. मग काय झालं, ऑफिस आपलं आहे, पाहिजे तेव्हा आपण काम करायचे, पाहिजे तेव्हा जवळ यायचे. अच्छा, म्हणून तुम्ही मला ऑफिसला घेऊन आलेला आहात का? हो, तर हवं तर तू तसं समज. काम करून कंटाळा आला की एक एनर्जी मिळायला हवी ना, जी मला तुझ्याकडे बघून मिळते. तुझ्याकडे बघितले की एक वेगळाच आनंद मिळतो. सिध्दार्थ बोलतच अवनीच्या जास्तच जवळ जातो. सिद्धार्थच्या अशा वागण्याने अवनी पटकन तिच्या चेअरवरून उठते आणि सिद्धार्थच्या समोर उभी राहते.
अहो, आपण ऑफिसमध्ये आहोत, कोणीतरी पटकन केबिनमध्ये येईल ना? नाही अवनी, डोंट वरी, कोणीही केबिनमध्ये येणार नाही, कारण इथे माझ्या केबिनमध्ये येण्यासाठी प्रत्येकजण माझ्या परमिशननेच आतमध्ये येत असतो, माहिती आहे ना तुला, त्यामुळे डोंट वरी. सिद्धार्थ अवनीचा चेहरा उंचीमध्ये पकडतो आणि हळूहळू अवनीच्या जवळ येऊ लागतो. अहो, सिद्धार्थ अवनीला शांत करतो. सिद्धार्थ तिच्या ओठांवरती ओठ टेकवत होता तेवढा सिद्धार्थ असा आवाज ऐकू येतो आणि सिद्धार्थ आणि अवनीला तो आवाज ऐकू येतो आणि अवनी घाबरून सिद्धार्थपासून लांब होते. सॉरी सॉरी सॉरी, खरंच सॉरी, मी चुकीच्या टायमिंगमध्ये आलो ना, I am really sorry, मी जातो, मी परत येतो. विकी बोलतच बाहेर निघून जात होता. तेवढ्यात सिद्धार्थ बोलतो, एक मिनिट विकी, आता आलेला आहेस ना तर तू आतमध्ये येऊ शकतोस. सॉरी यार सिद्धार्थ, मला माहिती नव्हतं की तुम्ही दोघे केबिनमध्ये आहात, मला वाटलं तू एकटाच असशील. It's okay. हो तुम्ही बोला, मी आलेच. अवनी एवढं बोलून लाजून केबिनच्या बाहेर निघून जाते. तेच इकडे विकी पटकन सिद्धार्थच्या जवळ येतो. सिद्धार्थ, हे ऑफिस आहे, इथे सुद्धा तू सुरू होतोस का? विकी, ही माझी केबिन आहे, मग मी माझ्या केबिनमध्ये काहीही करू शकतो. तुला समजत नाही का माझी परमिशन घेऊन आतमध्ये यायला? ओय हॅलो मिस्टर सिद्धार्थ देशमुख, आजपर्यंत मी कधी तुझी परमिशन न घेताच आतमध्ये येत होतो ना, तेव्हा तुला प्रॉब्लेम नव्हता आणि आता बरं तुला प्रॉब्लेम आहे. यार विकी, समजून घे ना, तेव्हा अवनी केबिनमध्ये नसायची ना, पण आता असते. अच्छा, मग आता कायमच वहिनी तुझ्या केबिनमध्ये असणार आहेत का? हो विकी, काल मी अवनीची सगळ्यांसमोर ओळख करून दिलेली आहे. ती आता माझी बायको आहे, त्यामुळे इथून पुढे ती माझ्या केबिनमध्ये काम करेल. जेवढे हक्क मला आहे तेवढेच हक्क अवनीलासुद्धा असतील. कंपनीमध्ये सगळ्या स्टाफ मेंबरला सांग, एखाद्या फाईलवरती जरी सही घ्यायची असेल तर आधी अवनीची सही होईल आणि त्यानंतर माझी सही होईल. ओके सिद्धार्थ, मी सगळ्या स्टाफला, एम्प्लॉईजना सगळं काही समजावून सांगतो. सिद्धार्थ, आज लगेचच तू वहिनींना ऑफिसमध्ये घेऊन का आलास रे? विकी, तुला तर माहिती आहेत ना आपली कामं किती पेंडिंग आहेत. आपण दोघेही बरेच दिवस ऑफिसमध्ये कमी लक्ष आणि बाहेरच जास्त लक्ष देत होतो. अंतरा आणि मिस्टर भोसले यांचा प्लॅन समजून घेण्यासाठी आपला बराचसा वेळ फक्त बाहेरच खर्चिक गेलेला आहे. पण आता कंपनीकडे सुद्धा लक्ष देणं महत्त्वाचं आहे ना. हो यार सिद्धार्थ, तू बोलतोयस ते अगदी करेक्ट आहे. अंतरा आणि मिस्टर भोसले यांच्या नादामध्ये ना आपण आपल्या कंपनीकडे दुर्लक्ष केलं होतं, पण आता तसं व्हायला नको. राईट, यासाठीच मी अवनीलासुद्धा ऑफिसमध्ये घेऊन आलेलो आहे. सिद्धार्थ, तू बोलतोय तसं खरंच खूप काम वाढलेलं आहे, त्यासाठीच मी इथे आलेलो आहे. मला अर्जंट सिंगापूरला जावं लागणार आहे. सिंगापूरला आपण एका कंपनीसोबत एक प्रोजेक्ट केलेला होता, त्या प्रोजेक्टमध्ये बऱ्याच काही चुका आहेत, त्या सगळ्या डिटेल्स घेऊन मला जावं लागणार आहे. ओके विकी, जे काही असेल ते नीट कर आणि जो प्रोजेक्ट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे याची जाणीवसुद्धा तुला असू दे.
हो सिद्धार्थ, डोंट वरी, तू इथे सांभाळ, मी सिंगापूरला जाऊन येईन. Okay, take care, Vicky बोलतो आणि तिथून निघून जातो. सिद्धार्थ अवनीचा दिवस फक्त कामांमध्ये जातो. लंच ब्रेकमध्ये थोडासा ते दोघेजण ब्रेक घेतात, ते पण फक्त जेवण्यासाठी. कामच इतके वाढलेले होते की दोघांनाही बोलायलासुद्धा वेळ नव्हता. संध्याकाळच्या आठच्या दरम्यान सिद्धार्थ आणि अवनी दोघेही घरी निघून जातात. खरं तर ऑफिस सुटायची वेळ सहा वाजता होती, पण ऑफिसमध्ये खूपच पेंडिंग वर्क झा होते, त्यामुळे काम जास्त असल्यामुळे सिद्धार्थ आणि अवनी दोघेही त्यांचं काम करतच ऑफिसमध्ये बसलेले होते. घरी गेल्यानंतर अवनी फ्रेश होते आणि खाली किचनमध्ये येते. खाली अवनी सगळ्यांना थोडीफार मदत करते. डिनरचा टाईम होतो आणि सगळेजण एकत्र जेवायला बसतात. जेवण झाल्यानंतर सुद्धा अवनी किचनमध्ये थोडीफार हेल्प करते आणि तिच्या रूममध्ये जाते. रूममध्ये जाते तशी ती झोपते. बिचारी आज खूप कंटाळलेली होती. सिद्धार्थसुद्धा रूममध्ये होता. तो बेडवरती बसूनच लॅपटॉपवरती त्याचं काम करत होता. अवनी काहीच न बोलता झोपी जाते. सिद्धार्थसुद्धा बराच वेळ काम करून लॅपटॉप बाजूला ठेवतो. तेव्हा त्याचे लक्ष कुठे अवनीकडे जाते. तो तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिला मिठीत घेऊन झोपतो. दररोजचा दिवस असाच जात होता. दोघांचे रुटीन हे सुरू होते. यामध्ये जास्तीत जास्त अवनीची धावपळ होत होती. घरात थोडीफार हेल्प करायची, नंतर दिवसभर ऑफिसमध्ये सिद्धार्थसोबत काम करायचे, लेट घरी येऊन परत आणखीन थोडीफार घरी हेल्प करायची. हे सगळं काही करून बिचारी दमून जात होती. खरं तर घरी तिला हेल्प करण्याची काहीही गरज नव्हती, पण तिला तिच्या कर्तव्यामध्ये कोणतीही कमी पडू द्यायची नव्हती. घरात कितीही मेड असल्या तरीही घरच्या लक्ष्मीचा हात सगळ्या गोष्टींना लागला ना, ते काही वेगळंच असतं. अवनीला घरच्यांसाठी सुद्धा खूप काही करायचं होतं. त्यामुळे ती जेवढा वेळ घरी मिळत होता तेवढ्या वेळात घरच्यांसाठी सुद्धा काही ना काहीतरी अगदी आवडीने मनापासून करत असायची. एक ते दीड महिना यामध्ये असाच निघून जातो. कंपनीचे काम काही कमी होत नव्हते आणि इकडे अवनी आणि सिद्धार्थ मात्र कामामध्ये बिझी होते. दोघेही सोबत काम करत होते, पण एकमेकांना वेळ देण्यापेक्षा त्यांचा जास्तीत जास्त वेळ कामामध्ये जात होता. अवनीसुद्धा याबद्दल सिद्धार्थ काहीच बोलू शकत नव्हती आणि बोलून दाखवतसुद्धा नव्हती. जे असेल ते सगळं काही अगदी मनाने आणि प्रेमाने करत होती, पण सिद्धार्थला मात्र अवनीची होणारी धावपळ समजत होती. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग लवकरच प्रकाशित होईल. Bye, take care.